S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या शालिमार परिसरात अतिक्रमण विभागाची महापालिकेची मोठी कारवाई. अनेक वर्षांपासून असलेले अतिक्रमण आज अधिकारी मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आले. वारंवार होत असलेल्या या अतिक्रमणाला हे अधिकारी तरी आळा घालतील का, असा प्रश्न आता सामान्य नागरिक उपस्थित करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.